आपलं विटा देशामध्ये नंबर एक आलेलं स्वच्छ व सुंदर शहर विटा अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय नक्कीच तुम्ही प्राईम लोकेशन्सला फ्लॅट दुकान ऑफिस वगैरे शोधतच असाल हा, मग निश्चिंत रहा गुणवत्ता ससोटी लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील नंबर एकचा चा ब्रँड श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप शहरातील प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच मायनी रोड यशवंतनगर भाजी मंडई छत्रपती शिवाजी महाराज चौक व वी स्टँड नजिक आणि हो आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव श्री राजलक्ष्मी ग्रुप विटा नमस्कार प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत भाळवणी सोसायटीवर विरोधकांनी पत्रकार परिषद घेऊन अनेक गंभीर आरोप केले होते त्यासात संस्थेचे संचालक पाटील गटाचे संजय मोहिते यांनी जोरदार प्रत्युत्तर देत दे विरोधकांनी सोसायटीमध्ये एक रुपयाचीही खातांची खरेदी केली नाही त्यांना काही शंका होत्या तर ते त्यांनी सोसायटीत येऊन जाब विचारायला पाहिजे होता पण निव्वळ बदनामी करायची या हेतूने त्यांनी काहीही माहिती न घेता सोसायटीबरोबर गावचे नाव बदनाम केले आहे असे सांगत विरोधकांवर जोरदार पलटवार केला गावात कट्ट्यावर बसणाऱ्यांना दुसरे काय काम असे सांगत एक संचालक विरोधकांमधील आहेत त्यांनी एकदा तरी सोसायटीत यायला पाहिजे होते असे सांगत मी कुठल्याही चौकशीला जायला तयार आहे अगदी ईडीची चौकशी लावली तरी चालेल असे सांगत विरोधकांना फटकारले पाहूया काय म्हणाले ते कालची भाळण सर्व सेवा सोसायटीच्या संदर्भात जे पत्रकार परिषद काही विरोधकांनी विट्यामध्ये पत्रकार परिषद घेतली तर कुठे घेतली कशी घेतली त्याच्या पाठीमागचा कोण सूत्रधार आहे सर्व पत्रकारांना माहिती आहे आणि सर्व खानापूर तालुक्यातल्या सर्व सुझाण नागरिकाला सुद्धा माहिती आहे भाळूण सर्व सेवा सोसायटीची एकोणीशे अठ्ठावन्न साली स्थापना झाली दोन हजार सतरा साली आमच्याकडे सत्तांतर होऊन ती संस्था ताब्यात आली त्यावेळेला संस्थेचा ताळेबंद हा साडेपाच कोटीचा सा होता आज संस्थेचा ताळेबंद हा जवळजवळ एकवीस कोटीच्या घरामध्ये हा ताळेबंद गेला गेले पाच ते सात वर्षामध्ये ज्यावेळेला आमची सत्ता आली त्या दिवसापासून आम्ही आमचा खत विभाग असेल ठे विभाग असेल धान्य विभाग असेल हार्वेस्ट विभाग असेल हे स्वतंत्र विभाग आम्ही चालू केलं आणि अत्यंत स्तुस्थितीत असणारं हे सर्व विभाग खानापूर तालुक्यातच काय तर सांगली जिल्ह्यामध्ये हे आगरनगरने असणारी सर्व सेवा सोसायटी मानली जाते या सर्व सेवा सोसायटीची दखलसुद्धा नाबार्डने घेतली आणि राज्य शासनानं आपल्याला एक कोटी पंचवीस लाख रुपये कर्ज फायनान्स करून एक टक्का दराने केली हीच संस्था कैलासवाशी घोरपडे काकांनी स्थापन केली आणि ही संस्था सोळा सतरा सालापासून घडोघोड सातत्यानं चालू ठेवलं दोन हजार आता बावीस तेवीसला पुन्हा निवडणूक ह्या पाच वर्षानंतर आम्ही सामोर गेलो त्यानंतर सुद्धा आमचे तेरापैकी बारा संचालक निवडून आले ह्या असणाऱ्या संस्थेच्या सभासदांनी आमच्यावर विश्वास ठेवला त्या पद्धतीनं आम्ही कामकाज करत असताना गेले खत विभागच्या बाबतीत काल परवा जी विरोधकांनी टीका आमच्यावर केली खत विभाग हा सातत्याने गेले पाच वर्ष झालं साधारणतः पाच लाख सहा लाख सात लाख या मा या यापर्यंत हा खत वर्ष खत विभाग सातत्याने नफ्यामध्ये आहे संस्थेच्या संचालक मंडळाने ह्या खत विभागाच्या बाबतीत संस्थेचे सभासद ह्या संस्थेचे मालक आहेत हे ग्रेस धरून सभासद संचालक मंडळाने यांना खत विभाग मधून कर्ज उधारी देणं आणि वसूल करणं बाबतीत संचालन मंडळाने ठराव केला आणि त्या बाबतीत आम्ही सर्वसाधारण खतं देतो त्यांचं बॉन्ड करून घेतो आणि ऊस बिलातनं वसुली करून घेतो संदर्भात काल जी आमची मासिक मिटिंग झाली ती बारा नऊ दोन हजार तेवीस रोजी मासिक मिटिंग झाली त्या संदर्भात आम्ही आमचे सचिव घनश्याम सुतार यांनी संचालक मंडळासमोर संस्थेच्या खत विभागमध्ये अठ्ठावन्न लाख तेरा हजार सातशे अडतीस रुपये सभासदारणं येणं बाकी म्हणून आम्हाला यादी प्रसिद्ध केली त्या संचालक मंडळाच्या यादीमध्ये आम्ही सर्व संचालक मंडळाने निर्णय घेतला की अठ्ठावन्न लाख तेरा हजार सातशे अडतीस रुपये वसुली ही आमच्यापेक्षा खत विभागमध्ये जास्त प्रमाण झाल्या संचालक मंडळाने निर्णय घेतला की खत विभाग तात्काळ बंद ठेवून याची वसुली चालू करण्यात संदर्भात स जे सेल्समॅन म्हणून आहेत ते प्रसाद बोबडे यांना आम्ही सूचना केली आणि त्या संदर्भात आम्ही वसुली चालू झाली आणि वसुली चालू झाल्यानंतर बघता बघता आम्ही साधारणतः अठ्ठावन लाख तेरा हजार सातशे अडतीस पैकी एकोणतीस लाख सत्तेचाळीस हजार तीनशे तेवीस हा कर्ज कर्जरोख आणि बॉन्डमधून आमची रोख रकमेतनं वसुली झालेली आहे त्यापैकी आठ लाख एक हजार तीनशे एक्केचाळीस रुपये रोख रक्कम आमच्याकडे जमा झालेली आहे आणि ज्या सभासदांनी खत आमच्या विभागमधून उधारी नेलेली आहे त्यांनी एकवीस लाख पंचेचाळीस हजार नऊशे ब्याऐंशी रुपये आम्हाला त्यांनी बॉन्ड दिले त्यांची आता चालू हंगामधने ऊस बिलातनं वसुली त्यांची चालू झालेली आहे उर्वरित रक्कम राहिली अठ्ठावीस लाख सहासष्ट हजार एकशे चारशे पंधरा रुपये त्यापैकी सेल्समॅनने स्वतःकडे ज्या लोकसभासदांनी पैसे ऑनलाईन पद्धतीने भरणा केला ज्या सभासदांनी रोख रक्कम दिली आणि त्या सभासदांना संस्थेत जमा केली नाही अशी साधारणतः वीस लाख सतरा हजार पंचावन्न रुपये त्या सभासदांच्या सेल्समॅननं ही मान्य केलं की माझ्याकडे रक्कम ही साधारणतः वीस लाख सतरा हजार पंचावन्न रुपये माझ्याकडे प्राप्त झाले या संदर्भात मी पैसे भरण्यास मला मान्य आहे या संदर्भात सुद्धा त्या सेल्समॅनने आमच्याकडे लेखी स्वरूपात हे आम्हाला लिहून दिलेलं आहे मान्य सचिव यांना की हे रक्कम मी भरण्यास तयार आहे उरित रक्कम जे आहे ते आठ लाख एकोणपन्नास हजार तीनशे साठ रुपये त्यापैकी एक लाख नव्याण्णव हजार तीनशे पंचावन्न रुपये हे आमच्याकडं त्या खातेदाराने ज्यांनी खत नेलंय त्यांनी आमच्याकडे हे संस्थेला चेक जमा केलेत हे सभासदांची नाव आहेत याप्रमाणे ते रक्कम आमच्याकडे जमा झालेत फक्त साधारणतः सहा लाख पन्नास हजार पस्तीस रुपये त्यापैकी सरास आहेत दोन लाख सात हजार चारशे सतरा रुपये आणि बिगर सरासदाचा आहे चार लाख बेचाळीस हजार सातशे अठरा रुपये एवढं फक्त येणं बाकी आमच्याकडे ह्या सरास येणं बाकी राहिले या संदर्भात सुद्धा आम्ही आमचे ऑडिटर त्या ऑडिटरने आम्ही संबंधित सूचना केल्या त्या पद्धतीने ऑडिटरने आता आमची चौकशी चालू केली आहे हे जे रक्कम जे आहे सहा लाख पन्नास हजार पस्तीस रुपये ह्या संदर्भात जे जे सभासदांनी आमच्या रक्कमात जमा करतील ते जमा रक्कम किंवा न येणारी रक्कम ते सेल्समॅनच्या नावावर आम्ही टाकून संबंधित सेल्समॅनला आम्ही एक नोटीस काढलं संस्थेचा वर्धापन दिन चौदा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी ज्या दिवशी होता तो पण सेल्समॅन आमच्या जवळ इथं आमच्या संस्थेत करत वसूल करत होता परंतु पंधरा तारखेला तो संस्थेत सोळा तारखेपासून सोमवारी संस्थेत न आल्यामुळे आमच्या सचिवने सूचना संबंधित त्यांना केले की फोन करून संस्थेत कामाव नाही त्यावेळेला आमच्या लक्षात आल्यानंतर आम्ही त्यांना नोटीस प्राप्त केलं पोस्टानं की तुम्ही तुमचा खुलासा का येत नाही याच्या संदर्भात आम्हाला तुम्ही खुलासा करावा या संदर्भात सुद्धा आम्ही लेखी स्वरूपात सेल्समॅनला नोटीस दिलं आणि त्याचा अजून आता अद्याप खुला आलं या संदर्भात सुद्धा आम्ही ऑडिटरना आम्ही सूचना दिली की तुमचं त्या खत विभागचं ऑडिट करून घेण्यात यावं आणि त्यात जर समजा काय एक लाख रुपये दोन लाख रुपये जी रक्कम असोल ती रक्कम सेल्समनच्या नावे टाकून ती रक्कम आम्ही कसले परिस्थितीत या दहा ते पंधरा दिवसात ऑडिट झाल्यानंतर त्यांच्या नावे टाकून रक्कम आम्ही वसूल करण्यासाठी शासकीय नियमाप्रमा तुमच्या ह्याच्याप्रमाणे रितसर अन्यथा त्यांनी आठ दिवसामध्ये जर समजा पैसे भरले तर जिथल्या जी रक्कम येणं बाकी असेल ती रक्कम भरली तर विषय हा इथं संपत नाही भरली सेल्समन तर त्यांच्या नावे या प्रकारे झालेलं जे अठ्ठावन्न लाखाचा ही मी तुम्हाला आपल्या माध्यमात तुम्हाला खुलासा करून दिला या पद्धतीनं कोणत्याही प्रकारचं एकही रुपये या संचालक मंडळाने भ्रष्टाचार किंवा अथवा केला नाही या संस्थेचे सभासद संचालक विद्यमान महेश आनंदराव गोरफडे यांनी जी मिटिंग झाली आमच्या संचालक मंडळांची त्या मध्ये जे आमच्या सचिवांच्याकडे करून जी यादी घेतली त्या यादीच्या बाकीची यादी आहे त्या बाकीच्या यादी ती काल झालेली पत्रकार परिषद ही फार मोठी चुकीची आणि हे चुकीची पत्रकार परिषद करत असताना सुद्धा आम्हाला सुद्धा फार मोठी खंत आहे कैलासाची घोरपडे काकांनी काढलेली का ही संस्था एक राज्य लेवलला नेण्याचं काम आम्ही प्रामाणिकपणे केलं परंतु असणाऱ्या गावातल्या जी अशा विरोधकांनी या एवढ्या थराला ज... जायला नाही पाहिजे होतं त्यांची काय इच्छा जर समजा असती की आमच्या शंका कुशंका तर या संचालक मंडळाला येऊन विचारलं असतं त्याचा खुलासा आम्ही नक्की केला असता परंतु कोणाची तर अडवायची कोणाची तर जिरवायची संस्था सोडून केवळ मी या संस्थेचा संचालक म्हणून माझ्या त्यांनी आक्रोश करण्यापेक्षा संस्थेला वेटीत दाखण्यापेक्षा जे काय वस्तू जिथे आहे जी, जी, जी त्यांना समोर लोकांसमोर मांडली गेली असती परंतु केवळ आणि केवळ राजकीय दोषापोटी त्यांनी जे आमच्यावर आरोप केलेत हे चुकीच्या पद्धतीने आरोप आहेत पुरे दुसरा विषय त्याने हार्वेस्ट मिशनच्या बाबतीत त्यांनी उलगडा केला हार्वेस्ट मिशन या चालू वर्षीमध्ये साधारणतः नोव्हेंबरमध्ये मिशन चालू झाले दहा ते बारा दिवसामध्ये पाऊस इथं चालू झाला पाऊस चालल्यानंतर ही यंत्रणा पूर्णपणे ठप्प झाली दहा दिवसानंतर पुन्हा चालू झाली परत दहा दिवसानंतर पाऊस चालू झाला आणि पाऊस चालू नंतर सगळ्या राज्यभर पाऊस चालू झाला मधल्या पेडमध्ये ह्या सीझनमध्ये सीजन कमी आहे हे लक्षात आमच्या संचालक मंडळ आल्यामुळं ह्या मिशनचा जवळजवळ साडे सोळा लाख रुपयाचा दरवर्षी ह्या संस्थेचा हप्ता आहे इतर खर्च भागून सुद्धा हे संस्था व्यवस्थित चालणं दिसते ना आमच्या दृष्टीनं महत्त्वाचे आहे सभासदाचं हित लक्षात घेऊन आम्ही ही मिशन कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दालम्या साखर कारखान्याला आम्ही यंत्रणा चालू केली आणि तिथं सुद्धा साधारणतः एकशे पन्नास एकशे साठ टन रोजच्या रोज त्याचा तोडणी यंत्रणा चालू झाली सत्तर रुपयेचं डिझेल आहे त्यामुळे संस्था तिथं उलट फायद्यात आली त्या सभासदांचं सुद्धा तिथल्या लोकांची जी आम्ही तोडणी केलेली आहे ती तोडणी सुद्धा साधारणतः या नोव्हेंबरमध्ये गावातले जे आम्ही तोडणी केली ती तोडणी साधारणतः एक हजार रुपये रकमेने केलेली आहे त्याच्या यादी आमच्याकडे प्रसिद्ध झाल्या आमच्या जे मॅनेजर आहे त्यांनी जी यादी दिलेली आहे ती रक्कम आम्ही प्रत्येक सर्वसाधारण एकही तोडण्याची किंमत हार्वेस्ट मिश्रीकडे जो खर्च घेतला जातो तो फक्त एक हजार रुपयाचा जा घेतला जातो या पद्धतीनं आम्ही नावं केलेत यामध्ये कोणाची जर शंका असेल एक हजार रुपये दिलेत आणि पावती दिली नाही तर कुणीही तक्रार आमच्याकडे करावी शंभर टक्के त्याच्यावर कारवाई केली जाईल परंतु असं न करता चुकीच्या पद्धतीने दिशाभूल करण्याचं काम त्यांनी केलं तिकडं तिन्ही वाटारांमध्ये ज्या वेळेला मिशन आमची चालू होती तिथं साधारणतः चार हजार ऊस तोडणी तिथं केली त्या तोडणी साधारणतः पंचवीसशे रुपयाने ते एकरी प्रमाण पावती केली काल यांनी सांगितलं पाच हजार सहा हजार रुपये घेतले असा कोणत्याही प्रकारचा गैरप्रकार आमच्याकडे या संस्थेत केला जात नाही केवळ बदनाम करण्यासाठी त्यांच्या हेतूने ते त्यांनी ते हा उद्योग केलेला आहे दुसरी गोष्ट आमचा ठेव विभाग आहे स्वच्छ आणि पारदर्शक कारभार आम्ही ठेवभाग एवढ्या ह्या दागादागीमध्ये इतर संस्था आमच्या इथं आहेत या संस्थेमध्ये सुद्धा एक विकास सोसायटी काय ठेव विभाग चालू शकते याचा सुद्धा एक आदर्श घालून आम्ही जिल्ह्यात सुद्धा चांगल्या पद्धतीने ठेव विभाग चालवण्याचा प्रयत्न केला ठेव विभाग सुद्धा आम्ही नफ्यात आहे ज्या ज्या वेळेला आमच्या विश्वास ठेवून लोकांनी काम केलं त्या छोट्या मोठ्या उद्योगधंदावाल्यांना सुद्धा आम्ही पन्नास पन्नास हजारपर्यंत कर्ज पुरवठा केला पद्धतीने चांगल्या पद्धतीने आम्हाला रिस्पॉन्स तुमच्या ठेव विभागचा चालू आहे परंतु लोकांना ज्या ज्या लोकांनी आमच्या या ठेव विभागच्या तक्रार केली त्या, त्या एक त्या विरोधकांनी आमच्या ठेव मध्ये एक रुपये सुद्धा कोणत्याही आर्थिक व्यवहार त्यांनी आमच्या ठेव मध्ये केला नाही ज्यांनी पत्रकार परिषद घेतली त्या पत्रकार परिषद एकाही त्या विरोधकांनी आमच्या खत विभाग मधनं कधी खत एक रुपयाचं रोग बिल घेतलेलं नाही आणि उधार पण घेतलेलं नाही मग असं असं असताना गावातल्या सभासदांच्या गोरगरिबांच्या साठी सोयीसाठी असणारी विकास सोसायटी हो केवळ आणि केवळ राजकीय दोषीपोटी जर तुम्ही करत असाल ह्या पद्धत चुकीची पद्धत आहे काही लोकांनी वैयक्तिक माझ्यावर सुद्धा आरोप केलं की के तीस लाखाची गाडी घेऊन फिरतो चाळीचाळीस लाखाचे बंगला आहेत हे मी कुठल्या ज्योतिषाला सुद्धा सांगायची गरज नाही माझी काय प्रॉपर्टी आहे मी माझी शेतीचं उत्पन्न काय आहे ते हे भाडूनच नव्हे आत्ता खानापूर तालुक्यात माहिती आहे एक एक हजार टन माझा ऊस जातो गेल्या वर्षी माझं सुद्धा जे काही शेतीतून उत्पन्न आल्याच्या माध्यमातून निघालं पन्नास लाख रुपये सव्वा एकरमधनं निघालं वर्षी सुद्धा मी तुम्हाला जबाबदारी सांगतो चार एकरामध्ये एक कोटी रुपयेपर्यंत आसपास माझं आहे पण कोणतरी सांगतो म्हणून कुठेतच केवळ आणि केवळ सोसायटीला तिथं मध्यस्थी करून चुकीच्या पद्धतीनं आरोप करणं हे पद्धत कधीही आम्ही खपवून घेणार नाही आणि जेणे माझ्यावर टीका केली त्याची एवढी उंची नाही की मी त्याची त्याच्यावर बोलणे त्यामुळे त्याची उंची त्याच्या पद्धतीने राहू देत मला त्या विषयावर बोलणं उचित नाही परंतु संस्थेच्या बाबतीत जर तुम्ही बोलाल तर ही पद्धत दहा खोटी त्यांनी चालू केल्या आणि केवळ आणि केवळ आम्हाला बदनाम करण्यासाठी राजकीय दोषी पोटले त्यांच्या पाठीमागं कोण धनवता धनी बोलवत आहे हे सगळ्या तालुक्याला माहिती आहे परंतु मी आम्ही आज शब्द देतो तुम्हाला चौकशी तुम्ही कोणत्याही प्रकारची चौकशी करा आणि आता ईडीची चौकशी जरी लावली तर हा संचालक मंडळ स्वच्छ आणि पारदर्शक कामकाज केलं हे आजही आम्ही सांगू शकतो कधी चौकशी लावा येणाऱ्या चौकशीला सामोर जाण्याची आमचे संचालक मंडळाची पूर्ण तयारी आहे एकही रुपये आम्ही कोणत्याही प्रकारचा भ्रष्टाचार केलेला नाही आणि इथनं पुढच्या काळात सुद्धा कोणाला करून देणं ह्या पद्धतीने संचाली उधारी देणं घेणं हा संस्थेचा सा सभासदाची मालकीच आहे त्यामुळे त्यांना दिलं त्यात गैर काय आणि त्या सभासदांनी आम्हाला उधारीचं भोंड दिलेत त्यांचं कर्ज वसुली उसालेच्या माध्यमातून वसुली पण चालू झाल्या पण चुकीच्या पद्धतीनं कोण केवळ आणि केवळ व्यक्तिदोष म्हणून तुम्ही जर संस्थेत आरोप करत असाल तर ही पद्धत कधी ही भाळूंची जनता खपून घेणार नाही आणि भाळूंचा मॅटर पॅटर्न अगदी राज्य लेवलन येण्याचं नाभार्थनं सुद्धा काम केलं जिल्हा बँकेनं काम केलं पुण्याच्या सुद्धा भाळूंचं नाव गणलं जातं आणि चुकीच्या पद्धतीनं भाळूंची सोसायटी बदनाम करणं आणि केवळ संचालकांनी ही यांना सोबत नाही केल्यास अशी घोरपडे टक्कांनी काढलेली संस्था का हे चांगल्या पद्धतीने चालू होतोय हे तुम्हाला अभिमानानं तुम्हाला सांगेल कोणत्याही ऑडिटला आणि कोणत्याही तुम्ही चौकशीला हे संचालक मंडळ कधी जायला तयार आहे जर याने ह्या पद्धतीनं फॉर्म झाला एका क्षणात सगळं संचालक मंडळ राजीनामा देईल आणि जर समजा ह्यात काय दोष नाही आढळला तर ह्यांच्यावरती जेणे जेणे आमच्यावर आरोप केलं यांच्यावरती मी जबाबदारी तुम्हाला बोलतो आबरू नुकसानीचा दावा हा संजय मोहिते घातल्याशिवाय सोडणार नाही एवढं मी सांगतो आणि मी इथं थांबतो <laughs> कालच्या झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये वैयक्तिकरित्या माझ्यावरती काही लोकांनी आरोप केलं के तिस तिस चाई चाई बंग ते डान्स बारावरती पैसे घालवलेत गाडी तीस तीस लाखाची घेऊन फिरतो चाळीस चाळीस लाखाचे बंगल बांधतो त्यांनी ज्यांनी आरोप केला तेवढी यांची उंची तेवढी मोठी नाही की मी त्याला उत्तर दिलं पाहिजे त्यांची काय लायकी आहे सगळ्या गावाला माहिती आहे मी सांगायची गरज नाही केवळ आणि केवळ पाच रुपयाचा आकडा लावायचा आणि दिवसभर चौका चौकातनं चहा फोकरचा दुसऱ्याचा प्याचा मी तुम्हाला जबाबदारीने सांगतो असं कुठलं कर्तव्य मी जर सोसायटी बाबतीत किंवा माझ्या बाबतीत जर केलं असेल सोसायटीला एक रुपये जर मी खर्च केला असेल त्या क्षणात मी राजीनामा देईल आणि आयुष्यभर कधी राजकारणात कधी येणार नाही हे मी जबाबदारीने बोले मी दिग्विजय प्रकाश बोरफडे गेली चार वर्ष झालं हार्वेस्ट मशीनचा मॅनेजर म्हणून सोसायटीत एक काम करतो यावर्षी ऑक्टोबर महिन्यापासून आपण मशीन हार्वेस्ट चालू केली नोव्हेंबर मध्ये ऊस तोडला डिसेंबर मध्ये पहिला पाऊस आला त्यावेळेला आपली मशीन पंधरा दिवस बंद पडली पंधरा दिवस पडल्यानंतर तर नंतर एक आठवड्यानं परत चालू झाली परत एक आठवड्यानंतर पाऊस झाला तर पूर्ण वर्षात मशीन चालते चार महिने चार महिन्यात एक महिना सीझन आपण बसून काढायचा मांडला तर आपल्याला ती परवडणार नाही आपला ना ना हप्ता जात नाही संस्थेचा त्यासाठी संचालक मंडळाने निर्णय घेतला की इथनं मशीन आपण हलवूया ज्या ठिकाणी पाऊस पडला नव्हता असं आम्हाला कोल्हापूर जिल्ह्यातले किनेगाव समजलं त्या गावात आपण मशीन चालवली तर सुरुवातीला भावनिक मशीन चालवत असताना साधारण हजार रुपये प्रमाणे आपण पावती इथं घेतली तिथं चालू करत असताना अडीच हजार रुपये पावती घेतली विरोधकांनी केला आरोप आहे की एकरी चार हजार रुपये पावती घेतलं कमिशन घेतलं काय घेतलं तर तसा त्यांनी ते पुरावा आणून इथं सिद्ध करून दाखवावा नसेल तर कमिशन खायला काही ग्रामपंचायतचं कार्यालय नाही संडाचं काम आलं तुमचं ज्यात कमिशन खाल्लं घरकुल आलं तुम्ही त्यात कमिशन खाल्लं हिर आणलं तुम्ही त्यात कमिशन खाल्लं तर हा पूर्णपणे पारदर्शक कारभार आहे नावं गावची पण आहेत त्या मागल्या वर्षी पण गावची नाव आहेत तुम्ही गावात चौकशी करायचं जेने कोणी सांगाल की ह्या त्यानं कमिशन खाल्लं तिथन पुढं मी नोकरीचा राजीनामा देऊन घरी जातो नमस्कार मी विद्यमान चेअरमन सर्वसेवा सोसाटी बाळवणी संस्थेत कुठल्याही पद्धतीचा फळ वगैरे काय झालेला नाही तर राजकारणातून ना आरोप करतात ही ज्येष्ठ मंडळी आहे सगळी ही गावात सांगते की आम्ही चांगल्या मार्गाने गाव घ्यायला चाललोय आम्ही काय चाललोय तुमची ही पद्धत त्यांची बरोबर येणार नाही तुम्ही कुठे बसा चौकात बसायची माप काढायची तीन चौकशी या ना दोन सोसायटी आहे तुमची चौकात बसत आहे तुम्ही कुठल्याही कुठल्याही पद्धतीचा यात फळ वगैरे काय झालेलं नाही सगळं व्यवस्थित चाललं आहे सगळं एकही सभासदाला कुठल्या धक्का सुद्धा लागणार नाही आणि काय शेवटी राजकारण राजकारण पद्धतीतून होऊन जाते तुम्ही एका माणसावर आरोप करता कुठली पद्धत काढली तुम्ही आरोप करायची शेवटी काय नसते ज्या गावच्या बाबळ्या येत्या ना त्याच गावच्या बोर्या येत्या नमस्कार नमस्कार मी बाळोनी गाव चा रहिवाशी असून या संस्थेचा एक शून्य आणि सुशिक्षित ग्रॅज्युएट असा सभासद आहे गेली पाच ते सात वर्ष झालं या संचालक मंडळांच्याकडून अतिशय चांगल्या प्रकारे काम होत आहे यापूर्वीचे संचालक मंडळ होतं म्हणजे ज्यावेळेला हे संचालक मंडळ याच्या अगोदर तर एक उदाहरण द्यायचं म्हटलं तर रेशन विभागाचं जर उदाहरण दिलं तर फक्त तीन ते चार दिवस ते रे रेशन विभाग चालू होता इतर वेळेला ते संपलं म्हणून सांगायचे आणि हे प्रत्येक जण हे विद्यमान जे असतील संचालक हे धान्याचे पोते राखेलचं डबल हे स्वतःच्या घरी नेऊन पोच करत होते पण हे संचालक मंडळ आल्यापासून सत्तावीस दिवस या ठिकाणी हे रेशन दुकान चालू राहत त्यामुळं यांचं काम जे आहे ते अतिशय चांगल्या प्रकारचं चा आहे हे व्यक्तिदोष किंवा कुणाला तर बदनाम करायचं कुठंतरी ह्या संस्थेला गालबोट लावायचं आणि आणि दुसरी गोष्ट अशी आहे की एखादा माणूस गावातला चांगला जर काम करत असेल तर त्याला कुठंतरी पाठिमा कस की हे त्यांचं हे सर आहे काल तुम्ही आता त्या पत्रकार परिषदेत बघितलं असेल की गावातली सगळी मंडळी ज्याला नेते म्हणतो ती सगळी मंडळी होती की प्रत्येक जण वेगवेगळे सांगतो पण त्यातला एक सुद्धा असा माणूस नाही की तो स्वच्छ कारभाराचा आहे स्वच्छ धुतलेल्या तांदळासारखा असा एक सुद्धा माणूस नव्हता प्रत्येक जणांनी गालबोट लागलेला आहे आता यामध्येच विद्यमान संचालक आहेत महेश गोरपडे त्यांनी हे बोलायला नको होतं त्यांचं कर्तव्य होतं एक मला खंत आहे त्यांची की ज्या वेळेला संस्थेची जनरल सभा होते सचिवांनी पुकारलं की संचालक मंडळाने वर येऊन बसावं ते वरती गेले नाहीत खाली बसलेत म्हणजे याचा अर्थ तुमची मानसिकता काय सहकार्याची मानसिकता नाही असं मला आहे आणि त्यांनीच आता काय म्हणते की यांच्यावर एफ या आय आर दाखल केला पाहिजे तुम्ही आज विद्यमान संचालक आहे ना बोलायला पाहिजे होतं तुम्ही येऊन इथं विचारायला पाहिजे होतं काय सचिव आहे ते संचालक आहे ती मध्ये तुम्ही काढायला पाहिजे विषय तुम्ही सवयट्यावर नेऊन या ठिकाणी संस्थेची नाहक हे बरोबर नाही पद्धत तुम्ही तुम्ही पोस्ट चांगल्या पोस्टवर काम केलेलं आहे तुम्ही त्या ठिकाणी सरपंच म्हणून काम केलेलं आहे तर अशा पद्धतीची हे जे काम करण्याची कर ही पद्धत काय बरोबर नाही दुसरी गोष्ट मला असा उल्लेख करायचा आहे की एक शून्य माणूस गावातला आहे की तो म्हणतो की हार्वेस्ट मशीन आम्ही घेतली गावाने घेतली आणि सभासदासाठी घेतली आणि हिनी परत बाहेरगावी नेली बाहेरगावी नेली ती चर्मनि सांगितलेलं का नेली अडचण आहे पण त्यांचं असं म्हणणं आहे की बाहेरगाव हिने घेण्यानंतर पाच पाच हजार सहा सहा हजार रुपये घेतले आणि ह्याचा हिशोब एक रुपया सुद्धा घेणे बाहेरच्या बाहेर पैसे खाते तर त्याच्यासाठी तिने लिस्ट दाखवलेली आहे मी वैयक्तिक मला तीन एकर वस्तू तो सुरुवातीला साडेचार हजार रुपयाची त्या ठिकाणी माझं नाव असेल त्या ठिकाणी मी साडेचार हजार रुपये त्या ठिकाणी दिलेले आहेत आणि अशा पद्धतीने हे पैसे जमा एक ही नहीं, होत आहेत एकही रुपये भ्रष्टाचार इथं केला जात नाही आणि होत नाही ज्या दिवशी होईल त्या दिवशी या ठिकाणी येणार राहण्याचा अधिकार नाही असं मी म्हणेन तर त्यांनी जर अभ्यासपूर्वक बोलावं एखाद्या अडाण्या माणसाने बोललं असतं तर चाललं असतं पण या ठिकाणी त्यांनी विचार करताना काय करून विचार करून बोलायला पाहिजे होतं की आम्ही या ठिकाणी ते काय म्हणते ते आता आपण मला सांगितलं की या ठिकाणी संस्था चांगली आहे जिल्ह्यात प्रथम आहे अमका आहे तमका ते म्हणले मागच्या संचालकांत मंडळ होती या वेळच्यात नाही म्हणजे तुम्ही काय दिवं लावला इथं दिवसभर झोपत होता इथंच तुम्ही त्या गादीवर पिचकारी मारत होता आणि तुम्ही आम्हाला आता तत्वज्ञान शिकवायची गरज नाही आणि तुम्ही तुमच्या पातळीने राहावं राजकारणाच्या वेळी राजकारण होईल पण समाज हित बघत असताना तुम्ही चांगल्या पद्धतीचा विचार करावा कुणी एकमेकावर आरोप करणं काय बरोबर नाही आणि हे सगळं यांचं ही यांचा आरोप खरा नाही सगळे धांदात खोटे आणि त्यामुळे मी असं म्हणेन की त्यांनी उलट मी यांना म्हणेन की तुम्ही उद्या उद्या उदे त्यांच्यावर दाखल करा नाहीतर पुरावा सिद्ध करा नाहीतर हे संचालक मंडळ कोणत्याही चौकशीला सा सामोरं जायला एक जर रुपयाचा फॉल्ट झाला तर सगळं संचालक मंडळ बरखास्त आम्ही करू किंवा वर राजीनामा देऊ पण हे तुम्ही आरोप जे करताय हे आरोप पूर्णपणे चुकीचे आहेत दोन हजार दोन लागते लाख रुपये लोकांनी दोन हजार दोन साली एका छोट्याशा खोलीमध्ये सुरू झालेल्या शिवप्रताप मल्टीस्टेट बँकने ने एक लाख पंचवीस हजार रुपयांच्या ठेवीपासून आज रोजी तीनशे कोटी रुपये ठेवींचा टप्पा पूर्ण केला आमच्यावर दाखवलेल्या विश्वासाबद्दल सर्व ठेवीदार सभासद आणि हितचिंतक यांचे शिवप्रताप मल्टीस्टेट नागरी को ऑपरेटिव्ह आपला हाच विश्वास आणि सहकार्य म्हणजे आमची ऊर्जा होय शेतीमधील उत्पादन अनेक पटींनी वाढवण्यासाठी शेणखताच उत्तम पर्याय असलेली संपूर्ण सेंद्रिय पद्धतीची सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी आता विट्यात उपलब्ध चला तर मग श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र विटा येते शेतीमधील प्रत्येक पर्याय उपलब्ध प्रत्येक पिकासाठी मोफत मार्गदर्शन श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र नेवरी रोड शितोळे मार्केट गाळा नंबर तीन विटा प्रोपरायटर प्रमोद पाटील संपर्क अठ्ठ्याण्णव नऊशे तीन तेरा सातशे अष्ट्याहत्तर